नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ह्या सर्व महिलांची इच्छा होती की ह्या इथे पेव्हर ब्लॉक लावून द्यावं आणि विद्याताईंना त्यांना शब्द दिलेला, त्याप्रमाणे आम्ही विद्याताईंच्या शब्दाप्रमाणेच आम्ही इथे हा पेव्हर ब्लॉकचं पूर्ण पेव्हर ब्लॉक त्यांना लावून दिलेला आहे.
काँग्रेस का हात आम जनता के साथ याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते रवींद्र सावंत आणि जिल्हा काँग्रेस सचिव विद्या भांडेकर, ज्या सर्वसामान्य जनतेच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्याकरिता प्रत्यक्षात कार्य करत आहेत. नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या सचिव विद्या भांडेकर यांच्या प्रयत्नातून आणि काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या सहकार्यातून प्रभाग क्रमांक चौऱ्याऐंशी मध्ये नेरूळ सेक्टर दोन येथील आम्रपाली असोसिएशनमध्ये बसवण्यात आलेल्या पेवर ब्लॉकचे भव्य उद्घाटन रवींद्र सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. अशा या उद्घाटन प्रसंगी रवींद्र सावंत यांच्यासह विद्या भांडेकर आणि सर्व सोसायटीचे सदस्य उपस्थित होते.
आम्रपाली असोसिएशनमध्ये आज ह्या पेव्हर ब्लॉकचं उद्घाटनाचा कार्यक्रम ह्या सर्व रहिवाशांनी ठेवलेला. ह्या ठिकाणी पूर्ण चिखल आणि सगळं म्हणजे फार दुरावस्था होती. तर हा विद्याताई भांडेकर आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा सगळा फ पवर ब्लॉकचा कार्यक्रम म्हणजे पेव्हर ब्लॉक वगैरे स्वखर्चाने आम्ही करून दिलं.
या ठिकाणी सर्व असोसिएशनचे सर्व सदस्य, अध्यक्ष वगैरे सर्वांचं सहकार्य लाभलं आणि असंच आम्ही उपक्रम करून ज्या ज्या ठिकाणी एल आय जीमध्ये अजून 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 काही ठिकाणी आम्ही सुशोभीकरण करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी रहिवासी आम्हाला सांगतील त्या त्या ठिकाणी आम्ही ते पेव्हर ब्लॉक लावणं किंवा कॉन्क्रिटिंग कर करणं, स्वच्छता करणं हा आमचा उपक्रम चालू आहे वार्डामध्ये. आणि ह्या सर्व महिलांची इच्छा होती की ह्या इथे पेव्हर ब्लॉक लावून द्यावं आणि विद्याताईंना त्यांना शब्द दिलेला, त्याप्रमाणे आम्ही विद्याताईंच्या शब्दाप्रमाणेच आम्ही इथे हा पेव्हर ब्लॉकचं पूर्ण पेव्हर ब्लॉक त्यांना लावून दिलेला आहे.
पण इथे जे ब्लॉ पेवर ब्लॉकचं काम करून दिलेलं आहे ते रवींद्रजी सावंत यांच्या मार्गदर्शनातनं स्वखर्चाने आम्ही हे केलेलं आहे. आणि हे माझं कुटुंब आहे. मी जे कुटुंबाला माझा शब्द दिलेला होता की मी हे गार्डन चांगलं करून देणार आणि आज ते आम्ही चांगलं करून दिलं. त्याचं आज उद्घाटन आम्ही ठेवलेलं आणि उद्घाटनाच्या निमित्तानेच महिलांसाठी एक हळदी कुंकाचा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथलच्या सर्व माझ्या भगिनींनी मला सहकार्य केलं आणि असंच त्या मला सहकार्य करत असतात. मी त्यांचेही खूप खूप आभार मानेल. धन्यवाद.
पेवर ब्लॉक उद्घाटन निमित्त महिलांकरता हळदी कुंकू समारंभाचंही आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मोठ्या संख्येनं सोसायटीतील महिला सदस्य सहभागी झाल्या होत्या. विशेष म्हणजे सोसायटीतील सदस्यांना पावसाळ्यादरम्यान गार्डनमध्ये होणारा चिखलाचा त्रास सहन करावा लागत आहे आणि ही बाब त्यांनी काँग्रेसच्या विद्या भांडेकर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानं लागलीच त्यांनी रवींद्र सावंत यांच्या सहकार्यानं या ठिकाणी पेवर ब्लॉक लावून घेतल्यानं सोसायटी सदस्यांनी दोघांचेही आभार मानले आहेत.
आम्रपाली सोसायटीतर्फे आम्ही विद्याताई भांडेकर यांचे खूप खूप आभारी आहोत. सर्व महिलांतर्फे त्यांनी आमचं हे काम एक चांगलं शुभ कार्य केलं. आम्हाला याचा खूप त्रास होत होता. इथे खूप पाणी पावसाचं जमायचं, त्यापासून आम्हाला ते आता मुक्त झालो आम्ही त्यातनं आणि स्वच्छ आता वाटतंय मस्त एकदम.
माननीय रवींद्र साहेब यांनी आमच्या इथल्या पेवर ब्लॉकचं जे काम करून दिलं त्याच्याबद्दल आमच्या सगळ्या बहिणी भगिनींतर्फे मी त्यांचं अभिनंदन आम्ही आभार मानतो की ह्याच्या पुढे ते आम्हाला असे सहकार्य करत राहतील व आम्हाला हवे तेव्हा मदत करत राहतील ह्याची आम्ही आशा बाळगतो. आणि त्याचबरोबर विद्याताई भांडेकर ह्या ज्या आपल्या जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनीसुद्धा मोठ्या प्रयत्न करून हे सगळे पेवर ब्लॉक बसवून आमचं गार्डन सुशोभीकरण करून दिलेलं आहे.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.